नमस्कार. ज्यांना बँकिंग क्षेत्रात आपलं करिअर घडवायचं आहे त्यांच्यासाठी एक जबरदस्त बातमी आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेनं असिस्टंट मॅनेजर आणि ज्युनियर असोसिएट पदांसाठी एक मोठी भरती जाहीर केली आहे. चला तर मग या संधीबद्दल सगळं काही सविस्तर जाणून घेऊया. तर सगळ्यात आधी आकडा पाहूया. एकूण जागा आहेत तब्बल 309. हो, ही खूप मोठी संधी आहे आणि म्हणूनच प्रत्येक लहान सहान गोष्ट, प्रत्येक डिटेल इथे खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आता या 309 जागा कशा विभागल्या आहेत ते बघू. असिस्टंट मॅनेजर पदासाठी आहेत 110 जागा आणि ज्युनियर असोसिएटसाठी तर त्याहूनही जास्त, म्हणजे तब्बल 199 जागा आहेत. ही एक मोठी संधी आहे, यात तर काही शंकाच नाही. पण मग प्रश्न येतो की या पदांसाठी अर्ज नेमकं कोण करू शकतं? चला, यासाठी काय निकष आहेत ते पाहूया. सगळ्यात महत्त्वाचा निकष म्हणजे शिक्षण. आणि इथे एक खूप चांगली गोष्ट आहे. कोणत्याही शाखेतून पदवीधर असलेले उमेदवार या पदांसाठी अर्ज करू शकतात. म्हणजे तुम्ही आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कुठूनही ग्रॅज्युएट असाल तरी चालणार आहे. आता वयाबद्दल बोलूया. दोन्ही पदांसाठी वयोमर्यादा वेगवेगळी आहे. असिस्टंट मॅनेजरसाठी 20 ते 35 वर्ष, तर ज्युनियर असोसिएट पदासाठी 20 ते 32 वर्ष अशी वयोमर्यादा ठरवण्यात आली आहे. अर्थात सरकारी नियमानुसार वयामध्ये सवलतसुद्धा आहे. SC आणि ST प्रवर्गासाठी 5 वर्षांची, तर OBC प्रवर्गातील उमेदवारांसाठी 3 वर्षांची सूट मिळणार आहे. ठीक आहे, पात्रतेबद्दल तर कळालं, पण आता अर्ज कसा करायचा? महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत? चला, आता हे सगळं जाणून घेऊयात. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, तारखा लक्षात ठेवा. अर्ज करायला सुरुवात झालेली आहे 11 नोव्हेंबर 2025 पासून आणि शेवटची तारीख आहे 1 डिसेंबर 2025. म्हणजे जास्त वेळ नाहीये, त्यामुळे लगेचच अर्ज करणं गरजेचं आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे, त्यामुळे फक्त अधिकृत वेबसाईटवरूनच अर्ज करा आणि हो, कोणत्याही प्रकारच्या फसवणुकीपासून जरा सावध राहा. या अर्ज प्रक्रियेसाठी 750 रुपये शुल्क ठेवण्यात आलेलं आहे आणि हे शुल्क नॉन रिफंडेबल असेल, म्हणजे ते परत मिळणार नाही. बरं, अर्ज तर केला, पण मग निवड कशी होणार? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. चला तर या प्रक्रियेमध्ये नेमके कोणते टप्पे आहेत ते समजून घेऊया. निवड प्रक्रिया एकूण चार टप्प्यांमध्ये होणार आहे. पहिला टप्पा असेल ऑनलाईन टेस्ट, त्यानंतर ग्रुप डिस्कशन, मग होईल मुलाखत आणि ह्या सगळ्याच्या आधारावर शेवटी एक फायनल मेरिट लिस्ट लावली जाईल. आता पाहूया नोकरीचं ठिकाण कोणतं असेल आणि या पदांशी संबंधित इतर डिटेल्स काय आहेत त्यावर एक नजर टाकू.
ही भरती देशभरातल्या जागांसाठी आहे. त्यामुळे निवड झाल्यावर उमेदवारांना संपूर्ण भारतात कुठेही पोस्टिंग मिळू शकते.
महाराष्ट्रातल्या उमेदवारांसाठी तर खूप चांगली बातमी आहे. आपल्या राज्यातल्या जवळजवळ सगळ्याच जिल्ह्यांमध्ये जागा आहेत, जसं की अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, कोल्हापूर, नागपूर, सांगली आणि बरीच ठिकाणं आहेत.
एक खूप महत्वाची गोष्ट, दोन्ही पदांच्या जबाबदाऱ्या काय असतील, कामाचं स्वरूप कसं असेल, याबद्दलची सगळी सविस्तर माहिती अधिकृत जाहिरातीच्या पीडीएफमध्ये दिलेली आहे. अर्ज करण्यापूर्वी ती एकदा काळजीपूर्वक नक्की वाचा.
तर पदवीधर उमेदवारांसाठी ही खरंच एक सुवर्णसंधी आहे. सगळी आवश्यक माहिती आता आपल्याकडे आहे, त्यामुळे विचार कसला करताय? हीच योग्य वेळ आहे अर्ज करण्याची. आणि हो, ही महत्वाची माहिती इतरांपर्यंतही नक्की पोचवा.